नमस्कार मित्रांनो, राज्यात महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. सत्ताधारी नेते विरोधी पक्षांवर आणि विरोधक सत्ताधाऱ्यांवर टीका करत असल्याने राजकारण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरे यांची सभा पार पडली. या सभेत बोलताना उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षावर जोरदार टीका करत अमित शाह यांना खुलं आव्हान दिलं. तुमच्यात हिंमत असेल तर अहमदाबादचं नाव कर्णावती करून दाखवा, असं आव्हान उद्धव ठाकरे यांनी अमित शाह यांना दिला आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान तुम्ही कसलं श्रेय घेत आहात? आम्ही जर छत्रपती संभाजीनगर करण्याचा निर्णय घेतला नसता तर भाजपामध्ये ही हिंमत नव्हती. भाजपाने अहमदनगरचं नाव अहिल्यानगर केलं. तसं जर आता भाजपात हिंमत असेल तर अहमदाबादचं नाव कर्णावती करून दाखवा. आज अमित शाह यांना मी खुलं आव्हान देतो. हिंदुत्व हिंदुत्व करून आमच्या अंगावर येतात, मग तुम्ही ज्या मतदारसंघातून निवडून येता त्या अहमदाबादचं नामांतरण करून दाखवा. अहमदाबादचं नामांतरण का करत नाहीये, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी अमित शाह यांच्यावरती घणाघाती टीका केली. एवढंच नाही तर नाशिकच्या सभेत राज ठाकरे आणि मी एकत्र होतो, मात्र मी तुम्हाला आज सांगतो की आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या विजयाच्या सभेत राज ठाकरे यांना घेऊन येईन, कारण आपल्याला एक नवीन सुरुवात करायची आहे. आता भाजपाचं नाशिकमध्ये तेच, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील तेच आणि मुंबईमधील देखील तेच.